ज्ञानोपासक शिक्षण मंडळ परभणी तर्फे आयोजित मराठवाड्याचे कर्मवीर लोकनेते, माजी मंत्री, माजी खासदार आदरणीय ॲडव्होकेट गणेशरावजी दुधगावकर जागतिक खुली वक्तृत्व स्पर्धा द्वितीय वर्ष यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मी चैताली ज्ञानेश्वर कदम. मी रसायनशास्त्र या विषयात मास्टर ऑफ सायन्स ही पदवी प्राप्त केली आहे. आज मी आपल्यासमोर विषय मांडत आहे मला उमगलेला भगवद्गीतेतील अठरावा अध्याय म्हणजेच मोक्ष संन्यास योग यामधील सहासष्टाव्या श्लोकाचा अर्थ. सर्वधर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. आपली भारतीय संस्कृती खूप प्राचीन आहे. हिंदू धर्मामध्ये विविध ग्रंथ आहेत. चार वेद, अठरा पुराणे, उपनिषदे, भगवद्गीता इत्यादी ग्रंथ आपल्या सर्वांच्या परिचयाचे आहेत. भगवद्गीतेला पाचवा वेद असं सुद्धा म्हटले जाते. भगवद्गीता ही प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेली आहे. महाभारतामध्ये कौरव व पांडव यांचे युद्ध सुरू होण्यापूर्वी दोन्ही बाजूंना सैन्यांची जमवाजमव होत असताना अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाला त्यांचा रथ दोन्ही सैन्यांच्या मधोमध घेण्यासाठी सांगितले. संपूर्ण महाभारत युद्धामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाचे सारथ्य केले. प्रत्यक्षात जेव्हा अर्जुनाने दोन्ही बाजूचे सैन्य पाहिले तेव्हा त्याला त्याचे गुरुजन, पितामह, बंधू व इतर आप्तजन दुर्योधनाच्या सैन्यामध्ये दिसले. तेव्हा अर्जुनाला अतिशय दुःख झाले. अर्जुनाच्या या दुःख भरल्या मनात असा विचार आला की माझ्या या प्रियजनांना मारून मला जे राज्य मिळेल त्यात मला आनंद मिळणार आहे का? तसेच या आप्तेष्टांना मारल्यामुळे मला पाप लागेल, म्हणून मी युद्ध करणार नाही असे म्हणून अर्जुनाने शस्त्र खाली ठेवले. यानंतर भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला जो उपदेश केला होता तो म्हणजे भगवद्गीता होय. भगवद्गीतेच्या अठराही अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अनेक विषयावर भाष्य केले. त्यापैकी शेवटचा अध्याय हा अठरावा अध्याय, त्याला कळस अध्याय सुद्धा म्हटले जाते. आधीच्या सतराही अध्यायातील अर्थाचा, तात्पर्याचा विचार हा अठराव्या अध्यायात केलेला आहे. अठरावा अध्याय हा गीताशास्त्र समाप्तीचा अध्याय आहे.
असे मानतात की वेद हे भगवंतांच्या श्वासोश्वासाद्वारे निर्माण झाले, परंतु भगवद्गीता ही प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांनी साक्षात मुखावाटे सांगितलेले हे गीताशास्त्र आहे. पूर्वीच्या काळी वेदांच्या संपन्नतेचा अधिकार हा फक्त तीन वर्णांनाच होता, परंतु भगवद्गीता मात्र ही सर्वसामान्यांसाठी सुद्धा उपलब्ध आहे. परमपूज्य स्वामी वरदानंद भारती यांनी आपल्या गीता प्रवचनात वर्णाश्रम धर्मानुसार मानवाला पूर्वीच्या काळी कोणती कर्म करावी लागत असत हे सांगितलेले आहे. मानवाला करावी लागणारी कर्म ही चार प्रकारची आहेत. पहिलं कर्म म्हणजे स्वाभाविक कर्म, दुसरं म्हणजे नित्य कर्म, तिसरं म्हणजे नैमित्तिक कर्म, चौथं म्हणजे काम्यकर्म. प्रत्येक देहधारी व्यक्तीला स्वाभाविक कर्म ही करावीच लागतात, जसे की श्वास घेणे, श्वास सोडणे, चालणे, बसणे, उठणे, खाणे इत्यादी. आरोग्यविषयक योग्य व अयोग्य याचा विचार करून स्वाभाविक कर्म करावे लागतात. दुसरं म्हणजे नित्यकर्म. नित्यकर्म म्हणजे पूर्वीच्या काळी रोज स्नान संध्या, पूजापाठ, स्तोत्र म्हणणे, प्रार्थना करणे इत्यादी भाग नित्यकर्मात येत होता. आजच्या काळामध्ये नियमितपणे आपापला उद्योग व्यवसाय प्रामाणिकपणे करणे, रोज कार्यालयात जाणे इत्यादी नित्यकर्म आहेत. नैमित्तिक कर्म म्हणजे पूर्वी कुळधर्म, कुळाचार याप्रमाणे असणारी व्रत, गौरी, गणपती, नवरात्र, तीर्थयात्रा, श्राद्ध पक्ष इत्यादी धार्मिक कार्यांचा समावेश हा नैमित्तिक कर्मामध्ये होत होता. आजच्या काळामध्ये पर्यटन असेल, विविध संमेलने असतील, ज्ञानवर्धनासाठीचे प्रवास असतील, तसेच जल, हवा, वायू, वृक्ष यांचे संवर्धन करणे, जलसाठे प्रदूषित न करणे इत्यादी कार्यांचा समावेश हा नैमित्तिक कर्मामध्ये येतो. चौथं म्हणजे काम्यकर्म. काम्यकर्म म्हणजे स्वार्थ लाभासाठी, कामनापूर्तीसाठी विशिष्ट उद्देशाने केलेल्या कर्मांना काम्यकर्म म्हणतात. नवस पूर्ण करण्यासाठी केल्या जाणाऱ्या पूजा, होम, हवन, देवदर्शन इत्यादी. आजच्या काळामध्ये वरिष्ठांना संतुष्ट करण्यासाठी केलेली कर्म तसेच उद्योगधंदे वाढवण्यासाठी दिल्या जाणाऱ्या भेटी यांना काम्यकर्म म्हणतात. तसेच यांना निषिद्ध कर्म सुद्धा म्हणतात. भगवंताची पूजा ही प्रेमाने केली पाहिजे. काही लोक भगवंताची पूजा ही भीतीने करतात. त्याची आपल्याला भीती वाटली नाही पाहिजे की अमुक गोष्ट मी नाही केली तर देव माझ्यावर चिडेल का किंवा माझ्यासोबत काही वाईट घडेल का, अशी भीती आपण भगवंताची पूजा करताना बाळगता कामा नये. आपल्याला जमेल त्या पद्धतीने, आपल्याला जमेल त्या वेळेला आपण भगवंताची पूजा ही निस्वार्थपणे व प्रेमपूर्वक केली पाहिजे.
आपल्या कामा कामनापूर्तीसाठी आपण नवस बोलण्यापेक्षा आपण भगवंताविषयी कृतज्ञ असलं पाहिजे. आपणास जगण्यासाठी आवश्यक असलेली शुद्ध हवा, पाणी, अन्न याची ईश्वराने मोफत व्यवस्था करून ठेवलेली आहे. परंतु मोफत मिळालेल्या गोष्टीची आपणास किंमत वाटत नाही. एखाद्या रुग्णाला बाहेरून लावावा लागणारा ऑक्सिजन, तेव्हा त्याची किंमत किती असते, परंतु तोच ऑक्सिजन आपल्याला हवेद्वारे मुबलक प्रमाणात मिळतो, परंतु आपल्याला त्याची पर्वा वाटत नाही. अशा अनेक कितीतरी गोष्टींसाठी आपण भगवंताविषयी कृतज्ञ असलं पाहिजे. आता ही सर्व कर्म केल्यानंतर फळ हे मिळणारच, परंतु या मिळणाऱ्या फळाची अपेक्षा करायची नाही असे भगवंत सांगतात. आता जर कर्मफळाचा त्यागच करायचा आहे तर कर्म करायचे तरी कशाला, अशीही काही लोकांची भावना असते. या संदर्भात भगवान श्रीकृष्णांनी सांगितले की यज्ञ, दान आणि तप ही तीन कर्म केलीच पाहिजे. यज्ञ, दान आणि तप यांच्या आचरणाने मानव पावन होतात, पवित्र होतात. यज्ञ यज्ञ म्हणजे स्वधर्माचे आचरण करणे. तर स्वधर्माचे आचरण म्हणजे मी स्वीकारलेला कोणताही उद्योग, व्यवसाय किंवा कोणतंही काम प्रामाणिकपणे व निष्ठेने करणे हाच यज्ञ आहे. दान दान म्हणजे आपल्याजवळ आपल्या अधिकाराचे जे आहे ते इतरांना चांगल्या कामासाठी चांगल्या भावनेने देणे म्हणजे दान. आजच्या काळामध्ये विविध रुग्णालय चालवणे, झाडे लावणे, विहिरी खोदणे अशा प्रकारची अनेक सामाजिक कार्य ही दान कर्मामध्ये येतात. आपण कष्टाने मिळवलेले धन हे इतरांच्या सुद्धा उपयोगाला आले पाहिजे ही भावना म्हणजे दान. तिसरं म्हणजे तप. तप म्हणजे ध्येयाच्या सिद्धीसाठी, चांगल्या कामासाठी करावे लागणारे कष्ट. हे कष्ट समाधानाने करणे म्हणजे तप होय. शरीराला, मनाला वळण लावण्यासाठी प्रत्येक पातळीवर थोड्याफार प्रमाणात तप असते. उदात्त ध्येयवादाने प्रेरित होऊन कोणतेही काम स्वसुखाचा विचार न करता करणे म्हणजे तप होय. अशा रीतीने यज्ञ, दान आणि तप या तीनही सत्कर्मांचा मानवी जीवनाशी नित्याचा संबंध आहे. सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. या श्लोकाचा शब्दशः अर्थ असा होतो की सर्व धर्माचा त्याग करून तू मला एकट्याला शरण ये, म्हणजे मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन, तू शोक करू नकोस.
प्रस्तुत श्लोकामध्ये भगवंत अर्जुनाला अनन्य भावाने शरण यायला सांगतात. परंतु अर्जुनाला असे वाटते की मी अनेक जन्मामध्ये केलेल्या कर्माने माझे हृदय दूषित झालेले आहे, माझे हृदय शुद्ध नाही, तर मी भगवंताला शरण कसं जाऊ? भगवंताला शरण जाण्यासाठी अंतःकरण शुद्ध असले पाहिजे. त्यावर भगवंत म्हणतात, या सर्व विचारांचे मूळ कारण हे अज्ञान आहे. तू तुझी सर्व कर्म मला अर्पण कर, म्हणजे माझी प्रसन्नता तुला सर्वत्र अनुभवायला मिळेल. यानंतर केलेल्या ज्ञान विचाराने माझी तुला प्राप्ती होईल. साध्य साधनादी व्यवहाराचा लोप होऊन तुला काहीही कर्तव्य उरणार नाही. स्वर्ग, नरक, प्राप्तीची साधने, जे धर्म आणि अधर्म त्यांची अज्ञान ही जननी आहे, या सर्वांचा नाश हा ज्ञानाने होतो. या अज्ञानाचा त्याग केल्यानंतर धर्म आणि अधर्म यांच्यापासून मुक्ती मिळते, म्हणजेच सर्व धर्मान परित्यज्य होय. ज्ञानेश्वर माऊली आपल्या ज्ञानेश्वरी ग्रंथात सांगतात, सूर्य अधिष्ठिली प्राची जगा लाणीव देई प्रकाशाची, तैसी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. अध्याय पंधरावा, ओवी बारावी. याचा अर्थ, पूर्वेला सूर्योदय झाल्यावर जगाला जसा प्रकाशाचा सुकाळ होतो, त्याप्रमाणेच भगवंतांचे, गुरूंचे वक्तृत्व हे श्रोत्याला ज्ञानाची दिवाळी करून सोडते. या वक्तृत्वापुढे नाद ब्रह्म सुद्धा फिके पडते, मोक्ष सुद्धा अपुरे पडते. हे स्थिरावलेले ज्ञान मिळवण्यासाठी मनाची शुद्धता असावी लागते. अशा रीतीने अज्ञानाचा नाश केल्यानंतर तू माझ्याशी एकरूप होशील असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की शुद्ध अंतःकरणाने मला शरण ये. अठराव्या अध्यायाच्या सहासष्टाव्या श्लोकात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला शुद्ध अंतःकरणाने शरण येऊन शोक करू नकोस असे सांगतात. आता अंतःकरण शुद्ध करण्यासाठी काय करावे हे ज्ञानेश्वर माऊली आपल्या पसायदानात सांगतात. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. खळ खळ म्हणजे वाईट बुद्धीची माणसे. त्यांच्या त्या वाईट बुद्धीमुळे ते लोक वाईट वागत असतात. त्यांची ती वाईट बुद्धी जाऊ दे असे माऊली दान मागतात. सर्वप्रथम दुष्टांचे दुष्टपण निघून जावो असे ज्ञानेश्वरांनी मागणे मागितले आहे. त्यांना सत्कर्माची आवड उत्पन्न हो असे झाले म्हणजे कुणाचे कुणाशीही शत्रुत्व राहणार नाही. सर्व प्राणीमात्रांमध्ये मैत्रीचा व्यवहार राहील.
मनुष्याच्या प्रवृत्तीला तो स्वतः जबाबदार आहे, त्याने स्वतःच स्वतःचा उद्धार करावा असे भगवंत सुचवतात. आता माऊलींना खलनायक म्हणजे वाईट बुद्धीची माणसे ही त्यांची वाकडी वाईट बुद्धी काढून टाकली तर ती चांगली वाटतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की वाल्या कोळाचा वाल्मिकी ऋषी झाले आणि त्यांनी रामायणासारखे महाकाव्य रचले. याचा अर्थ माणसे वाईट नसतात, माणसांची बुद्धी वाईट असते. माणसांची बुद्धी वाईट बुद्धी जर काढून टाकली तर त्यांच्या हातून आपोआप सत्कर्म म्हणजे चांगली कामं घडतात आणि अंतःकरण शुद्ध होते. जसे की झाडाच्या खाली घातलेले पाणी हे झाडाच्या सर्वात उंच पानापर्यंत पोहोचते, तसेच प्रेमपूर्वक निस्वार्थपणे केलेले कर्म हे परमेश्वरापर्यंत आपोआप पोहोचतात. सेवा सर्वांची करा, पण अपेक्षा कोणाकडूनही करू नका, कारण सेवेची खरी परतफेड हा परमेश्वरच करू शकतो, माणूस नाही. गुरु किंवा संत हे जनसामान्यांसाठी ज्ञानाची दिवाळी घेऊन येतात. इंग्रजीमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे की नॉलेज is the power. ज्ञानी पुरुष हा सर्व शक्तिमान असतो. या अर्थाचा संस्कृत श्लोक मी आपणास सांगू इच्छिते. स्वगृहे पूज्यते मूर्खः, स्वग्रामे पूज्यते प्रभुः, स्वदेशे पूज्यते राजा, विद्वान सर्वत्र पूज्यते. याचा अर्थ एका मूर्ख व्यक्तीची पूजा ही फक्त त्याच्या घरामध्ये होते, एका मुख्य व्यक्तीची पूजा ही फक्त त्याच्या गावामध्ये होते, एका राजाची पूजा ही फक्त त्याच्या राज्यामध्ये होते, परंतु एका विद्वानाची पूजा ही मात्र सर्व ठिकाणी होते. विद्वानांना सर्वत्र मान मिळतो. यावरून आपणास असे समजते की गीताशास्त्र आपणास शिकवण देते की जीवनामध्ये किती जरी समृद्धी आली, आपण किती जरी यश संपादन केलं तरीही माणसाने नित्यकर्म सोडले नाही पाहिजे. नित्यकर्म करत नेहमी ज्ञानार्जन करत राहिले तर अंतःकरण शुद्ध होते व भगवंताला शरण जायला मदत होते. अर्जुनाला आपले आप्तजन युद्धभूमीवर पाहून खंत वाटत होती की आपण या सर्वांशी युद्ध करून काय मिळवणार आहोत, असा विचार अर्जुनाच्या मनात होता. त्यावर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, जर प्रामाणिकपणे व निष्ठेने आपले नित्यकर्म करत राहिले तर आपणास शोक होत नाही, आपणास दुःख होत नाही. म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला शोक करू नकोस असे सांगतात.
या श्लोकाने गीताशास्त्राची सांगता झाली आहे. या श्लोकरूपाने गीताप्रसादावर सुवर्ण असा तेजस्वी कळस चढला आहे. या श्लोकाचा अर्थ माझ्या अल्पमतीला मला जसा समजला तसा मी आपल्यासमोर मांडला आहे. तरीही श्रोत्यांनी उदार अंतःकरणाने क्षमाशील व्हावे ही विनंती. ओम शांती शांती शांती. धन्यवाद.